या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. श्रावणमास समाप्तीनिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी रविवारी सकाळी अक्कलकोट रोड येथील श्री होटगी मठातील मंदिरात शिवलिंगाचं दर्शन घेतलं. त्याबरोबर काशीपीठाचे जगद्गुरू श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. पश्चिम महाराष्ट्र आणि दाक्षिणात्य भागात अमावस्यापर्यंत श्रावणमास समाप्ती मानलं जातं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी रविवारी उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासह अक्कलकोट रोड येथील एसव्हीसीएस शाळेत आगमन झाल्यानंतर या ठिकाणी माजी नगरसेवक शिवानंद पाटील, जगदीश पाटील, संस्थेचे सचिव स्वामी सर यांनी त्यांचं स्वागत केलं. तदनंतर सुशीलकुमार शिंदे यांनी काशीपीठाचे जगद्गुरू श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींचं दर्शन घेतलं. यावेळी मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींच्या सानिध्यात राहून कीर्तन भजनात तल्लीन झाले. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दरवर्षी श्रावण महिन्यातील सोमवार हा माझा उपवास असतो आणि प्रत्येक वर्षी सिद्धेश्वर मंदिर, सिद्धरामेश्वर मंदिरात दर्शनासाठी येत असतो. यंदाही सोलापुरातील सिद्धेश्वर आणि एसव्हीसीएस मंदिरात दर्शनासाठी आलो आहोत असं सांगितलं. तसेच काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींचं दर्शन यांनी आशीर्वचन दिलं.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मठाचे भक्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब आलेले आहेत. खास करून श्रावण समाप्ती आहे आणि आपलं सोलापूर म्हटलं तर श्रावण म्हणजे हा पवित्र महिना. या सोलापुरांसाठी आध्यात्मिकचा हा महिना म्हणजे श्रावण महिना. सर, काय सांगाल आजच्या मठाबद्दल? तुम्ही परमभक्त आहात मठाचे.
मी दरवर्षी श्रावणी सोमवार उपवास करत होतो, पण गेले 2 वर्ष उपवास करत नाही. पण आज कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं मी आलो आणि गुरुजींनी, मला स्वामीजींनी इथं आज बोलावलं, आशीर्वाद दिला आणि महाराजांचे दर्शन झालं. याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की असा क्वचित प्रसंग असतो की मनातून आपण चिंतत नाही, पण कोणीतरी परमेश्वराच्या रूपेने आपल्याला बोलावतो आणि दर्शन होतं. तसं आज आपल्या महास्वामींनी इथं बोलावलं आणि आम्हाला आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी कृतज्ञ झालो आहे. त्यांना धन्यवाद.
सर, आता सोलापुरांचा एक मोठा आपलं जो श्रावण महिना आहे तो एक पवित्र महिना असतो आणि विशेष करून आता गणपतीचं पण लगबग आहे, याच्यासाठी काय शुभेच्छा देणार तुम्ही सोलापूर?
मी सगळ्यांना हीच शुभेच्छा देतो. आता कधी सोलापूर असल्यापासून सिद्धरामेश्वराची आणि सगळ्या देवाची, सिद्धाची आम्ही पूजा करतो आणि एक सगळं हे सोलापूरचं वैभवच आहे आमच्या दृष्टिकोनातून. आणि संपूर्ण ह्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र इथले सगळे लोक येतात, मोठ्या भक्तिभावाने येतात आणि दरवर्षी हा सण साजरा होतो आणि खूप मोठी यात्रा भरते आणि आम्हाला याचा विसर पडत नाही. कुठे आम्ही असलो तरी ह्या महिन्यात आम्ही इथे येतोच असतो.
धन्यवाद सर. वेळात वेळ काढून आपल्याला सोलापूरचे सुपुत्र, भारत देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आपल्या खास करून JANADARPAN NEWS चॅनलशी आज बोलताना, कारण एक आध्यात्मिक क्षेत्र म्हणजे सोलापूर क्षेत्र असा आज आपल्याला शिंदे साहेबांनी खास करून JANADARPAN NEWS चॅनलच्या माध्यमातून तमाम सोलापूरकरांना देखील शुभेच्छा दिलेत. आजच्या श्रावण समाप्तीनिमित्त महाराजांचं अनुष्ठान या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. आपल्यासोबत काशीपीठाचे जगद्गुरू आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात.
पंचतत्वादिनायकं पंचब्रह्ममयानोमि पंचाचार्यं विश्वेशलिंगसंभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववंदं सदा वंदे विश्वाराध्यं. आज ते एक मासपर्यंत ब्रह्मठ वटगी शाखा MIDC इथे तपरत्न योगराजेंद्र शिवाचार्य स्वामीजींनी स्थापन केलेले स्थावर पंचमुखी परमेश्वराला जे विधियुक्त विशेष पूजाच्या व्यवस्था होती आणि तसेच जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजींच्या आशीर्वादाने काशीपीठाचे लहान जगद्गुरू इथं श्रावण मासाचे अनुष्ठान चालू होते. आजच्या अनुष्ठानाचं समाप्ती आणि श्रावण मासाचं समाप्ती तर सर्व सद्भक्त लोक एक महिन्यापर्यंत आपल्या आपल्या मनोकामनाने हा शिवलिंगाला पूजन केलेलं आहे. प्रत्येक शिवभक्त हा श्रावण मासामध्ये प्रति सामवास म्हणजे सोमवास विशेष करून आणि प्रति दिवस शिवाच्या कीर्तन, भजन, प्रवचन वगैरे करायला पाहिजे. प्रत्येक मंदिराला जायला पाहिजे. तसेच जे उरलेले 11 महिन्याला एक उत्साहदायक हा श्रावण मास आपण आचरण करायला पाहिजे. सगळं आचरण केलेलं आहे. ते आज जे आपलं श्रावण मासाच्या निमित्त विशेष वेगळ्या वेगळ्या जे शिव मंदिरामध्ये आणि विष्णू मंदिरामध्ये सुद्धा विशेष पूजन वगैरे चालू होते. आज आपला भारतीय संस्कार प्रकार जे विशेष करून पश्चिम भारत आणि दक्षिण भारत हा भागामध्ये अमावस्येत अमावस्येपर्यंत असं श्रावण मास मानलेले जाते. उत्तर भारतामध्ये पौर्णिमा पौर्णिमेपर्यंत जे आपला राखी पौर्णिमेला तिथं श्रावण मास संपलेला आहे आणि आपल्या इथं दक्षिण भारत आणि पश्चिम भारतामध्ये ते आपल्या अमावस्येत अमावस्येपर्यंत हा श्रावण मासाचं आचरण करण्यात येते. त्या निमित्ताने सर्व सद्भक्त लोक हा विशेष करून श्रावण मासाच्या निमित्त वेगळ्या वेगळ्या ज्योतिर्लिंगाचे दर्शनसुद्धा घेतलेलं आहे आणि विशेष करून जे शिवलिंग आपल्या आपल्या गावी जे शिवलिंग मंदिर असतं, महादेव मंदिर असतं, तिथं जाऊन सुद्धा पूजा अर्चना वगैरे करायला पाहिजे. आता आज जे सांगता कार्यक्रम विशेष करून सगळ्याकडे चालू आहे, तर ब्रह्मटोकीमध्ये सुद्धा ते आपल्या संध्याकाळी याच्यामध्ये विशेष गंगा आरतीच्या प्रत्येक दिवस गंगा आरती तर होते. ते विशेष करून काशीहून येऊन गंगा आरतीचा सगळं सेवा समर्पण केलेलं आहे. आणि विशेष आज संध्याकाळी आपल्या तपरत्न योगराज शिवाचार्यांच्या जे स्थापन केलेले स्थावर लिंगाच्या पंचमुखी परमेश्वर लिंगाच्या समोर आणि जगद्गुरूंच्या सानिध्यात हा विशेष कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे. हा कार्यक्रमामध्ये सर्व सद्भक्त लोक ते विशेष करून भाग घ्यायला पाहिजे आणि विशेष पंचमुखी परमेश्वराला कृपाला पात्र व्हावं एवढंच आपल्या सर्वांना आव्हान देत ते आलेले सर्व हा TV माध्यमातून सर्व भागात असलेल्या सर्व सद्भक्त मंडळींना जगदादी जगद्गुरु पंचाचार्यांचं, जगद्गुरु विश्वाराध्यांचं, जगद्गुरु पंडिताराध्यांचं सदैव आशीर्वाद, सर्वांना आशीर्वाद एवढा.
बरोबर आहे अप्पाजी, कारण काशीपीठ हा म्हणजे ज्ञान सिंहासनाधीश्वर पीठ आहे आणि खास करून गंगा आरती आपण देखील पाहिलेला आहोत आणि JANADARPAN NEWS चॅनलच्या माध्यमातून काशीपीठाहून खास करून काही पुरोहित आले होते. या ठिकाणी गंगा आरती कसं दाखवण्यात येतो, आपल्या सोलापुरांचा खरंच एक भाग्य आहे. प्रतिनिधी विलास स्वामी, JANADARPAN NEWS channel, Solapur.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.